अमरावती शहरातील काँग्रेस नगर परिसरात माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, माजी राज्यपाल दिवंगत दादासाहेब गवई यांच्यासह उच्च न्यायाधीश पाटील यांचे निवासस्थाने आहेत. सोबतच आता देशाचे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांची नियुक्ती सुद्धा करण्यात आल्याने या परिसराला आता व्हीव्हीआयपी परिसर म्हणून म्हटले जात आहे. मात्र गेल्या दोन ते तीन आठवड्यापासून याच परिसरातील रस्त्यावर गिट्टीचे ढिगारे पडून राहिल्याने पावसाने संपूर्ण रस्त्यावर पसरले होते. रस्त्यावर पसरलेल्या गिट्टीच्या चुराड्याने अनेक दुचाकी स्लिप होऊन अनेकांना किरकोळ दुखापती झाल्याची सुद्धा घटना घडल्या होत्या. अखेर याच घटनेचा वृत्तांत विदर्भ मतदारने प्रसारित केला होता. एवढेच नव्हे तर मनपा आयुक्त सौम्या शर्मा यांनी रस्त्याची विदारक परिस्थिती सुद्धा स्पष्ट केली होती. मात्र तरी सुद्धा मनपा प्रशासन तत्काळ सतर्क झाल्याचे दिसून आले नव्हते. चोवीस जुलै रोजी देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचे अमरावती जिल्ह्यात आगमन होण्याच्या पूर्वसंध्येला सुद्धा तीच परिस्थिती दिसून आली. अशातच आता मनपा प्रशासन खळबळून जागी झाली. अखेर विदर्भ मतदारच्या वृत्तांताची दखल घेत काँग्रेस नगर परिसरातील मुख्य रस्त्यावर पडून असलेला गिट्टीचा चुराडा चोवीस जुलैच्या सकाळी तत्काळ उचलण्यात आला.